श्री स्वामी समर्थ. हरतालिका व्रताचे काही नियम आहेत, तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या नातेवाईकांनासुद्धा शेअर करा. चला तर सुरुवात करूया. हरतालिका पूजा कशी मांडतात? तर आपण हरतालिका पूजा म्हणजे शिवलिंगाची पूजा करतो, पण आपल्या घरात जे शिवलिंग असतो देवघरामध्ये त्याची आपण पूजा करीत नाहीत. हरतालिकेच्या दिवशी नदीवरची वाळू आणतात आणि वाळूचा शिवलिंग तयार करतात आणि त्या शिवलिंगावर पूजा करतात. आता त्याच शिवलिंगावर सोळा प्रकारच्या झाडाची सोळा प्रकारची पाने, सोळा सोळा पाने अर्पण करतात. त्यासोबत पूजेला धतुऱ्याचं फूल, धतुऱ्याचं फळ आणि एकशे आठ बेलपत्र हे आवर्जून अर्पण करावे. मनातील इच्छा पूर्ण होते. आता हरतालिका व्रत हे सुवासिनी आणि कुमारिका या दोघीही करू शकतात. सुवासिनींनी आपल्या सौभाग्यासाठी करायचे असतो आणि कुमारिकांनी आपल्याला मनपसंत वर मिळावा म्हणून करायचा असतो. आणि हे व्रत सुरुवात केले त्यांची इच्छा पण पूर्ण होते, मनपसंत वर मिळतो. चला तर व्रताचे काय नियम आहेत हे जाणून घेऊया. व्रत सुरू करणाऱ्यांनी उपवास करावा लागतो. दिवसभर निर्जला उपवास करतात. त्या दिवशी फलाहारसुद्धा करीत नाहीत. ज्यांना शक्य नसेल त्यांनी रात्री फलाहार करू शकतात, म्हणजे मिठाचं अन्न सेवन करू शकतात. अन्न म्हणजे काय, फळाचं म्हणजे फराळाचं जे असतं ना पदार्थ ते सेवन करू शकतात. दिवसभर अजिबात मिठाचं खायचं नाही. फळं आणि जे द्रव्य पदार्थ असतात ते सेवन करू शकतो. चला तर नियम काय आहेत ते जाणून घेऊया. एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागते. आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी घरातील स्त्री तुमच्या जागी हे व्रत सुरू करू शकते, म्हणजे करू शकते. हरतालिका हे व्रत निर्जला करतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीसुद्धा ग्रहण करीत नाहीत. एकदा हे व्रत धरल्यावर सोडता येत नाहीत. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. हरतालिकेच्या उपवासाचा हरतालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही व्रताच्या दिवशी पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू आणि केळी इत्यादीचे सेवन करू शकतात. नारळ पाणी, लिंबू पाणी, डाळिंबाचा रस आणि उपवासाला पिलं जाणाऱ्या इतर द्रव्याचे सेवन करू शकता, म्हणजे चहा, दूध वगैरे. हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी किंवा प्रदोष काळात केले जाते आणि हरतालिका पूजन झाल्याच्या नंतर पाच सुवासिनीला बोलून हळदी कुंकू केल्या जाते. तुमच्याकडे पण असे नियम आहेत का? आणि जर तुम्हाला हे नियम माहिती नसेल तर नक्की पाळा. जसा आपण सोमवाराचे व्रत करतो तशाच पद्धतीने हरतालिका व्रत एकदा धरले की सोडता येत नाही, मरेपर्यंत सोडता येत नाही, मरेपर्यंत हे व्रत करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.